लडाख म्हटलं की आपल्याला आठवते ती रोड ट्रिप, फसलेले प्लॅन्स, हिमालयाचे रील्स आणि शांतता. पण लडाख आणि संघर्ष किंवा लडाख आणि उपोषण हे आपल्या डोक्यात येत नाही. मात्र हिमालयाच्या पायथ्याशी कडाक्याच्या थंडीत एक व्यक्ती उपोषणाला बसली आहे. थंडी किती तर तिथलं सरासरी तापमान -6 डिग्री आहे, जे रात्रीच्या वेळेला -18 डिग्रीपर्यंत खाली जातं. अशा कडाक्याच्या थंडीत सोनम वांगचुक मोकळ्या मैदानात उपोषणाला बसलेत. त्यांच्या उपोषणाचा आज 14वा दिवस आहे. सोनम वांगचुक एक प्रयोगशील शिक्षक आणि पर्यावरणवादी कार्यकर्ते आहेत. सोनम वांगचुक यांच्यासोबत लडाखमधील तब्बल 300 नागरिक देखील उपोषण करतायत. दिवसेंदिवस हा आकडा वाढत चाललाय. पर्यावरणाचं रक्षण आणि लडाखच्या नागरिकांच्या राजकीय हक्कासाठी त्यांच्यावर आज आमरण उपोषणाची वेळ आली आहे. पण त्यांची नक्की मागणी काय आणि ती पूर्ण करणं सरकारला खरंच शक्य आहे का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला पाहूयात सोनम वांगचुक यांच्या नक्की मागण्या काय आहेत. लडाखचा 6व्या शेड्यूलमध्ये समावेश व्हावा आणि पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा या दोन प्रमुख मागण्या आहेत. आता त्यांनी या दोन मागण्या करण्यामागं नक्की काय कारण आहेत? तर सुरुवातीला 6व्या शेड्यूलच्या मागणीबद्दल समजून घेऊयात. राज्यघटनेतील अनुच्छेद 244(2) आणि अनुच्छेद 275(1) मिळून 6वं शेड्यूल तयार होतं. या शेड्यूलमध्ये असलेल्या भागांना विशेष तरतुदी प्रदान करण्यात आल्यात. आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरामच्या आदिवासी बहुल भागांमध्ये 6वं शेड्यूल लागू आहे. आता 6व्या शेड्यूलमध्ये असण्याचा नक्की फायदा काय असतो? तर या भागात प्रवेशासाठी बाहेरील सर्वांनाच एक खास परवाना घ्यावा लागतो. याला इनर लाईन परमिट असं म्हणतात. सध्या अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोराम आणि आता मणिपूर या ईशान्येकडील 4 राज्यांमध्ये इनर लाईन परमिट लागू आहे. भारतातील कोणत्याही नागरिकाला इनर लाईन परमिटमध्ये नमूद केलेल्या काळापेक्षा जास्त काळ त्या भागामध्ये वास्तव्य करता येत नाही. एकंदरीत काय तर या भागात बाहेरील नागरिक किती काळासाठी राहू शकतात हे ठरवण्याचे अधिकार या भागातील प्रशासनाला असतात. प्रवासाचे स्वातंत्र्य हा प्रत्येक भारतीयाचा मूलभूत अधिकार आहे. मात्र असं असलं तरी 6व्या शेड्यूलमधील भागांमध्ये बिना परवाना प्रवास करण्यासाठी बाहेरील व्यक्तींना परवानगी नसते. 6व्या शेड्यूलचे अजून कोणते फायदे आहेत? तर एखाद्या प्रदेशाचा 6व्या शेड्यूलमध्ये समावेश झाला की त्या भागाला काही विशेष सुविधा दिल्या जातात. संबंधित भागात स्वायत्त जिल्हा परिषद किंवा ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल्स किंवा रिजनल काउन्सिल्सची स्थापना केली जाते. या समितीला त्यांच्या भागातील प्रशासन, न्यायपालिका, कायदेमंडळाबाबत थोड्या बहुत प्रमाणात स्वायत्तता असते. ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल्समध्ये साधारणतः 30 सदस्य असतात. यापैकी 26 सदस्य निवडणुकीद्वारे निवडून दिले जातात, तर 4 सदस्य राज्यपाल नियुक्त असतात. जल, जंगल, जमीन, शेती, स्थानिक स्वराज्य संस्था, आरोग्य, स्वच्छता, गाव आणि शहर पातळीवरील कायदा आणि सुव्यवस्था, महसूल गोळा करणं, कर लादणं या संदर्भातील कायदे आणि नियम करण्याचा अधिकार देखील या ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउन्सिलला असतो. संसदेद्वारे मंजूर झालेले कायदे या भागात जसेच्या तसे लागू केले जात नाहीत. यामध्ये स्थानिक गरजांप्रमाणे दुरुस्ती करून हे कायदे लागू होतात. यावरून एखादा भाग 6व्या शेड्यूलमध्ये आल्यानंतर त्याला मिळणाऱ्या ताकदीचा अंदाज येतो. आता समजून घेऊयात लडाखला 6व्या परिशिष्टात समावेश का हवाय. लेह लडाखमध्ये सुमारे 97% आदिवासी लोकसंख्या आहे. त्यामुळे त्यांच्या संस्कृतीचं रक्षण आणि संवर्धन व्हावं यासाठी लडाखचा 6व्या परिशिष्टात समावेश व्हावा अशी तेथील नागरिकांची मागणी आहे. सोनम वांगचुक यांचं उपोषण देखील त्यासाठीच आहे.
5 ऑगस्ट 2019ला काश्मीरमधील अनुच्छेद 370 मधील काही भाग रद्द ठरवल्यानंतर केंद्र सरकारनं जम्मू काश्मीर राज्याचं विभाजन करून जम्मू काश्मीर आणि लडाख असे दोन केंद्रशासित प्रदेश तयार केले होते. तेव्हा लडाखच्या नागरिकांनी मोठा जल्लोष करत या निर्णयाचं स्वागत केलं होतं. जम्मू काश्मीर राज्यात नेहमीच दुर्लक्षित राहिलेल्या लडाखमध्ये आता तरी विकासाला चालना मिळेल अशी तेथील नागरिकांची भावना होती. मात्र गेल्या 5 वर्षात लडाखच्या हाती निराशाच आली आहे. याउलट लडाखचं लोकप्रतिनिधित्व देखील कमी झालंय. पूर्वी लडाखमध्ये एक खासदार आणि 4 आमदार होते. आता लडाख विधानसभा नसलेला केंद्रशासित प्रदेश झाल्यानं फक्त एक खासदार उरलाय. त्यामुळे नागरिकांचे प्रश्न उपस्थित करण्यासाठी कोणतंही मोठं व्यासपीठ नाहीये. त्यामुळेच सोनम वांगचुक यांनी लडाखचा शेड्यूल 6 मध्ये समावेश करण्याची आणि लडाखला जम्मू काश्मीरप्रमाणेच विधानसभा असलेला केंद्रशासित प्रदेश करण्याची किंवा संपूर्ण राज्याचा दर्जा देण्याची मागणी केली आहे. मात्र सरकारतर्फे त्यांना अजून देखील कोणतंही उत्तर मिळालेलं नाहीये. सरकारतर्फे त्यांच्या मागण्यांवर कोणते पावलं उचलले जात आहेत ते देखील पाहूयात. लडाखचं भौगोलिक स्थान आणि धोरणात्मक महत्त्व विचारात घेऊन सरकारला निर्णय करायचा आहे. एका बाजूला पाकिस्तान तर दुसऱ्या बाजूला चीन असल्यामुळं इथं कोणताही निर्णय घेण्याआधी सरकारला हजार वेळा विचार करावा लागणार आहे. याचा विचार करूनच लडाखच्या संस्कृती आणि भाषेचं रक्षण करण्यासाठी तसंच प्रदेशाच्या सर्वसमावेशक विकासासाठी Ladakh Autonomous Hill District Council of Leh and कारगिलच्या सक्षमीकरणासाठी देखील केंद्रीय गृह मंत्रालयानं एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. लडाखमधील दोन प्रमुख संघटना कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्स आणि अपेक्स बॉडी लेह यांच्याशी देखील ही समिती चर्चा करतीये. या दोन्ही संघटना देखील लडाखच्या 6व्या शेड्यूलमध्ये समावेश व्हावा यावर ठाम आहेत. याशिवाय सरकार लडाखला अनुच्छेद 371 मध्ये असलेल्या सवलती द्यायला देखील तयार असल्याचं बोललं जात आहे. 371 नुसार राज्यातील काही भागांसाठी विशेष तरतुदी केल्या जाऊ शकतात. या अनुच्छेदानुसार महाराष्ट्रातील मराठवाडा आणि विदर्भासाठी वैधानिक विकास महामंडळ स्थापन करण्यात आलेली आहेत. या प्रकारे कोणत्या राज्यात कोणत्या विशेष तरतुदी असतील हे ठरवण्याचे अधिकार देखील संसदेला असतात. त्यामुळे अनुच्छेद 371 आणि 6व्या शेड्यूलमधील अधिकारांची तुलना होऊ शकत नाही. सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना 80% नोकऱ्या देण्याचा प्रस्ताव देखील मांडण्यात आल्याचं सांगितलं जातंय. त्यावर देखील एकमत होऊ शकलेलं नाहीये. त्यामुळे आता प्रश्न राहतो तो म्हणजे लडाखचा 6व्या शेड्यूलमध्ये समावेश होईल की नाही. राज्यघटनेत ईशान्य भारतातील आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम येथील आदिवासी बहुल प्रदेश 6व्या परिशिष्टात समावेश करण्यात आलेले आहेत, तर उर्वरित भारतातील आदिवासी बहुल प्रदेश 5व्या परिशिष्टात समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्यामुळे लेह आणि लडाखच्या 6व्या परिशिष्टात समावेश करायचा असेल तर घटना दुरुस्ती आवश्यक आहे. लडाखची ही मागणी मंजूर झाल्यास ईशान्य भारतातील उर्वरित राज्य देखील अशीच मागणी पुढे करू शकतात. अरुणाचल प्रदेश यापूर्वीच 6व्या परिशिष्टात समाविष्ट करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. अशीच मागणी इतर भागातील नागरिक देखील करू शकतात. असं असलं तरी सोनम वांगचुक मात्र आपल्या मागणीवर ठाम असल्याचं दिसून येत आहे. त्यांनी आता देशातील आणि जगभरातील नागरिकांना देखील समर्थनासाठी मागणी केली आहे. लडाखचा 6व्या शेड्यूलमध्ये समावेश करावा यासाठी पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शाह यांना पत्र लिहून मागणी करावी असं त्यांनी म्हटलंय. त्यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी नागरिकांनी येणाऱ्या 24 मार्चला आपापल्या शहरात climate fast करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. लडाखमध्ये सुरू असलेलं अमर्याद पर्यटन आणि अनियोजित विकास यामुळे लडाखमध्ये पर्यावरणीय समस्या गंभीर झालेल्या आहेत.
अधिक पर्यटनाला सामावून घेण्यासाठी लडाखची क्षमता राहिलेली नाहीये. यामुळे लडाखच्या पर्यावरणावर देखील दबाव वाढतोय. आता हे अमर्याद पर्यटन आणि अनियोजित विकास रोखायचा असेल तर स्थानिक लोकांना राजकारणात आणि प्रशासनात सहभागी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि यासाठी सोनम वांगचुक यांचं उपोषण महत्त्वाचं आहे. मात्र लडाखचा 6व्या शेड्यूलमध्ये समावेश करण्यासाठी सरकारसमोर सुद्धा मोठ्या अडचणी आहेत. त्यामुळं या प्रश्नी काय तोडगा निघतो ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आता ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळात सोनम वांगचुक उपोषणाला बसलेत, त्यामुळे त्यांनी केंद्र सरकारला कात्रीत पकडलंय. सध्या लडाखमधून भाजपचे जामयांग सेरिंग नामग्याल हे खासदार आहेत. भाजपनं गेल्या लोकसभा निवडणुकीत लडाखचा 6व्या शेड्यूलमध्ये समावेश केला जाईल असं आश्वासन जाहीरनाम्यात दिलं होतं. भाजपच्या या जाहीरनाम्यावर बोट ठेवून वांगचुक यांनी भाजपवर टीका केली आहे. मात्र निवडणुकीत दिलेलं प्रत्येक आश्वासन पूर्ण करण्यासाठी नसतं याची कल्पना सोनम वांगचुक यांना नसावी. असो, त्यांच्या या आंदोलनामुळे मात्र भाजपची लडाखमधील लोकसभेची जागा धोक्यात आली आहे एवढं नक्की आहे. आता याशिवाय भाजप पर्यावरणीय समस्यांबद्दल आणि जाहीरनाम्यात दिलेल्या आपल्या आश्वासनाबद्दल गंभीर नाही हा मेसेज देखील जाऊ शकतो. त्यामुळे वांगचुक त्यांच्या आंदोलनाचा इम्पॅक्ट फक्त लडाखपुरता मर्यादित राहील की भारतभरात राहील हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तुमच्या या प्रकरणाबाबतच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.